अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या महायुती सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या महायुती सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या महायुती सरकारचं करायचं काय? अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारचं करायचं काय? अरे महायुती सरकारचं करायचं काय? न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. देणाऱ्या महायुती सरकारच्या बैलाला, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे महायुती सरकारचं करायचं काय? अरे महायुती सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या महायुती सरकारच्या बैलाला, अरे शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या महायुती सरकारच्या बैलाला, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारचं करायचं काय? अरे महायुती सरकारचं करायचं काय? न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे काळी दिवाळी करणाऱ्या महायुती सरकारच्या बैलाला. बोल शेतकरी, बोल कार्यकर्ता, बोल शेतमजूर, ये सरकार पे जोर से बोल, बोल जोर से बोल. अरे जमीन चोरणाऱ्या सरकारवर.
आज या ठिकाणी दिवाळीच्या पहिल्या दिव्याला नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी सबंध महाराष्ट्राला धुळी करायची वेळ आली, बोंब मारायची वेळ आली. या निमित्तानं नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांची इडा पिडा टळो आणि बळींचं राज्य हो.
वर्षाच्या अर्थसंकल्प हे रस्ते डांबरीकरणाला याला त्याला पैसे टाकलेले आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी परत एकदा राज्यातल्या शेतकऱ्यांना मूर्ख बनवलेला आहे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे असतील यांच्या विरोधात हे आंदोलन आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी एकीकडे शेतकरी हवालदिल होतोय, आपल्या शेजारी जैन समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलनाला उपस्थित आहे. या शहराचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन समाजाची आणि राज्यातला किंवा शहरातला भाजपचा मंत्री हा गप्पर होतोय. या लोकांनी ज्यांनी कमळाला मतदान केलं त्यांना ही शिक्षा दिली जाते की बाबांनो, तुम्ही जर या ठिकाणी चुकीची माणसं निवडली तर त्या ठिकाणी काय होऊ शकतं. त्याच्यामुळं आपण जैन समाजाच्या पाठीशी आहोत आणि आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, कारण की जैन समाजाची हक्काची धर्माची ती जागा आहे. कुठल्याही पक्षाच्या एका नेत्याला ती जमीन लुबाडण्याचा अधिकार नाही आणि त्याच एका पक्षाने या ठिकाणी शेतकऱ्यांना बसून अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यामुळे आपण हे आंदोलन चालू करतोय. या.